नमस्कार. तुमचं नाव?
सोनल गोटे.
नाव तुमचं मोठ्यांदा.
सोनल गोटे.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला 6 महिन्यांनी राहिलंय.
6 वर्ष.
6 वर्षांनी राहिलंय.
बरं.
मला सगळे डॉक्टरांकडून मी चेक केलं, हे केलं, मला काहीच फरक पडला नाही. इथे येऊन फरक पडला मला.
बरं.
होईन होईन सांगितलं होतं. मुंबईला फार नेलं तर सगळं चेकिंग केलं सगळं, तर काहीच नाही. नुसतं होईन असं सांगत होते, पण काहीच नव्हते.
बरं, लग्नाला 6 वर्ष झाली आणि मूल होत नव्हतं म्हणून तुम्ही इथे आलात.
हा, देऊन डॉक्टर पाहिलं, सगळं पाहिलं.
बरं.
आम्हाला असं माहिती मिळाली म्हणून आम्ही इथं आलो.
बरं.
आणि एका महिन्यातच फरक पडला.
बरं, मग काय प्रॉडक्ट घेतलं तुम्ही?
हे.
कुठलं दिलं होतं? वर दाखव. ओके, नारीप्रिया घेतलं होतं. ओके, आणि त्याच्यानी एका महिन्यात तुम्हाला रिझल्ट पॉझिटिव्ह आला. आता तुम्ही प्रेग्नंट आहात, कसं वाटतंय?
बरं, आनंद गोष्ट झालेली जीवाला फार.
बरं, मग आता विश्वास बसला ह्या औषधावर. हे सांगणार तुम्ही सगळ्यांना?
हो, हा.
बाकी कोणाला पण रेफरन्स देणार औषधाचा?
देऊ ना आता, हा, तिकडं.
बरोबर. म्हणजे आयुष्यामध्ये या आपल्या औषधानी तुमच्या आयुष्यात आनंद आला.
आनंद आला.
बरोबर. Yes, all the best.
हा.